आज ब्लँकेट धुवायला काढलेत. रात्री एवढा पाऊस झालाय, काल ऊन पडलं होतं दिवसभर आणि आता इतका पाऊस झाला रात्री, आता अजून एकदम कडक ऊन पडले. म्हटलं चला दिवसभरात वाळून निघतेली. बघा झालं का हो? चला की मग, हे धुऊ लागणार आहेत मला. कसं झाले वातावरण बघा. बंगलो पण धुवून काढायचं आज बाहेरनं. आतलं राहिले थोडं छोटं मोठं, आता पुन्हा काढू. आहो या ना. काय काय? हो हो आले आले. <laughs> आली एकच मिनिटात. चला हौदात पाणी सोडले. आज उरली सुरली सगळी ब्लँकेट धुवून काढायची. ऊन पडले तोपर्यंत झाली एवढी ब्लँकेट झाली का झालं. मग घरातलं काय थोडं राहिले तेवढंसं आवरून घ्यायचं आता. हे गेले तिकडं, चला मी पण जाते. हौदात धुवायला लागले. टाका टाका अजून थोडा. <laughs> बास बास बास, परत निघत नाही ब्लँकेट मधनं. काय भारी वाटते हो, पांढरा शुभ्र झाग दिसते. <laughs> ओ हे असलं काम. हा भिजायचं म्हणून निर्माण भिजवत होय हो. पूर्ण भिजली पॅन्ट. हा काहीच राहिलं नाही माझं. ह्यावेळेस पहिल्यांदाच आम्ही हौदात ब्लँकेट धुवायला आणलेत, तर म्हटलं चला मोकळ्या अंगाने चांगली आणि व्यवस्थित धुवून घेता येतील म्हणून. ते बी टाका त्याच्यात. हो जास्त नाही आपल्याला उभं घ्यायला.
पुन्हा घेऊ का दुकानात
दोघं एकत्र थोडं दिसतंय.
पुन्हा अजून पाणी पुन्हा असं त्या दिवशी करायला लागते.
निघतंय हो जरा चांगलं थोडं.
सारखं बसले की बसले
आणि असते ती पण आता तीन तीनदा आता कुठे भिजार होतोय का
काढायचं पुन्हा वर्षात नाही, पाच सहा महिने
म्हणतो दरवेळेस तसं.
नाही, मग काढलं चालते पुन्हा पाण्यात ढकलायचं.
आणि इथं एक एक करून ना सगळी चारीच्या चारी ब्लँकेट एकदम व्यवस्थित अशी धुवून काढली. आता म्हटलं सगळं पाण्यातलं सोडून देऊया आणि दुसरं स्वच्छ पाणी घेऊया. तर दोन तीन वेळा पाणी बदलून मग नंतर म्हटलं परत कम्फर्ट टाकून पिळून काढूया. तर आरोज पप्पा पलीकडे बघा हौदातलं पाणी खाली सोडायलेत. पाठीमागच्या साईडनं त्याला छोटे छोटे पाईप आहेत ना, त्याला असे टोपण वगैरे लावून पॅक केले. तुम्हाला दाखवते मी एक मिनटं. तिकडं लावायला लागेल की.
नाही नाही लावायचं नाही, ते पाणी नाही किती बरं. तुला धुवायला म्हणजे किती वेळ लागला?
मला लय टाइम लागतो यावं. चार ब्लँकेट आहे ते उचलत बी नाही ते.
दोन तास लागले.
तुम्ही म्हणला होता आपण दोघं धुया म्हणून, म्हणजे तुमच्यावर सोडून सोपवून मी मोकळी होती म्हणून बाकीच्या तयारीला लागली होती. <laughs> हे चार झाले, काल एक धुतले, अंतरायचं धुतले, बेडशीट झालेत, अजून दोन बेडशीट आहेत.
अजून काय धुवायचं आहे?
नाही मोठं झालं सगळं, एवढंच होतं.
मग पडदे बिडदे काढू शकतो सगळे.
पडदे धुवायचे ती
काढते का एकदम काढू सगळे मग.
आणू काय, लय मोठं काम होईल मग माझं तसं केलं तर. आत्ती आतमध्ये मामांचं जेवण चालू आहे.
काय करतो, पडदे काढतो.
पाणी बंद केलंय तर वाहते बारीक. हा
बस ना.
बस बस, पाण्याचा वास घेऊन बघू हातानं. लय बी पुन्हा धपकार बसते आता. परफ्यूम डिलक्स आहे ती, परफ्यूम डिलक्स आहे, त्याच्यामुळे वास त्याचा छान येतोय.
हा गोड पाणी किती लागायचं?
बाद झाली,
पाणी
भरपूर टाकलंय पण सगळं आता खाली कम्फर्ट टाकलंय, त्यामुळे पाण्याचा कलर बदललाय आहे ना. इकडे शेडमध्ये आत्तीन मामा पण दिसत नाही जास्त. जेवण चाललंय मामांच मोकळ्या हवेला बसून. हम्म
काय
नाही मला आंघोळच घातली आज कम्फर्टनं निर्म्यान तुम्ही. हा राहू द्या.
काढ टोपण, टोपण काढ मला.
हम्म अहो नको राहू द्या टोपणं.
हा
आता आम्ही जाऊन पडदे घेऊन येतो काढून. येस तर पाणी सगळं नितळून जाईल, परत सुकायला टाकू. आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर यांची मला खूप मोठी मदत झाली बरं का. म्हणजे असं झालं होतं की एवढा पसारा सगळं आवरायचं होतं आणि आज कसं झालं, पाऊस रात्री जास्त पडल्यामुळे आज ह्यांना शेतातली कामं नव्हती, त्याच्यामुळे आज मला म्हटले जे काय करायचं ते करून घेऊया, आज तुला करू लागतो म्हणले. त्याच्यामुळे आज मग आम्ही दोघंजण मिळून करायला लागलोय सगळं. त्याच्यामुळे आज ह्यांची खूप मोठ्या प्रमाणात हेल्प झाली मला. असता हो वाचलं की फुटलं नाही.
तिथं वर राहू दे का?
आता घासायला लागल. हा हा घासायला लागल पण हे.
वर अडकाव येत नाही कोणा काय
हा नळी राहू द्या. खालच्यांनी सगळे काढले कवर, मी वरचे घेऊन आले.
काय
सोप्याचे कवर काढून आणले.
हा
आजी तुम्ही पण आलाय आहात.
यांनी आणि मी दोघांनी सगळे पडदे काढून आणले आणि म्हटलं चला आता हे पण पटकन हौदामध्ये धुवून घेऊया म्हणजे लवकर होतील. पडदे घेऊन येईपर्यंत ह्याच्यामधलं सगळं पाणी निघालं होतं ब्लँकेटमधलं, म्हणून जाऊन लगेच पटकन दोघांनी जाऊन सुकायला टाकले.
पप्पा मी पण येऊ का? मी पण येऊ का?
काय करते
मी पण येऊ.
नको आता, ए नको, घाण पाणी बस घसरून पडशील पुन्हा.
मी मी पण येणार बाबा. मी पण येते. पप्पा येऊ का मी?
दुपार
पुन्हा दादा घरात कोणता कूलर येतो.
एक तास पाहिजे.
झाले दोन पडदे, सोप्याचे कवर दोन तीन वेळा आता काढले. साईडलाच हौदावरतीच घसरे दिले एक एक त्याला. आता काय नाही, आता पाणी बाहेर सोडले. आता ह्याच्यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी घेऊन कम्फर्ट टाकून पिळून काढायचे, मशीनला सुकवून घेते. ऊन पडले तोपर्यंत सुकायला टाकते तिकडं उन्हात. चला घेतलं ह्यांनी सगळे आता इकडं सुकायला टाकते तिकडं. चालू आहेत पलीकडे सुकायला टाकून लावून आले मशीनला मी. म्हटलं जरा लवकर सुकतील सुकवले तर जरा आता टाईम जाईल थोडा सुकवेपर्यंत, पण ते न वाळण्यापेक्षा ठीक आहे. ऊन पडले तोपर्यंत लागेल कडक. इथं ब्लँकेट टाकले तर पाणी नितळल म्हणून इथं ठेवले आणून. जसे मशीनला सुकवून झालेले आहेत तसं पाणी तर सगळं निघाले, पण ऊन तर द्यायला पाहिजे ना, म्हणून इथं आता मी खडीवर सगळे पसरून टाकायला लागले. ऊन कडक पडले त्याच्यामुळे खडी पण चांगली तापली होती, तर म्हणलं आता चांगले सुकतील एक तासाभरात, परत आतमध्ये घेऊन गेलं तरी चालेल. मग किचनचे साफ करायला लागले तर आतनं बाहेरनं पाईप किचनचं सुकल तसं टाकायला वेळ लागला. तिथं लावलेत मशीनला सुकायला, कपडे सुकायला मशीनला. आत्तीने रोजचे कपडे आणले तवर बाहेर, म्हटलं ही बघत बघत टाकायची होतील म्हणून. आणि तुम्ही मला बऱ्याच वेळा म्हणता की ताई मशीनला लाव की कपडे किंवा ब्लँकेट्स वगैरे, तर ते रेग्युलर वापरासाठी आपल्या ठीक आहे मशीन. जास्त वेटचे कपडे त्याच्यामध्ये बसत नाही, त्याच्यामुळे ब्लँकेट्स वगैरे हातावरतीच धुवायला लागतात आणि रेग्युलर यूजसाठी मग ठीक आहे असं. आणि तसंही आता सवय होऊन गेले आणि सणासुदीला तर तेवढा आपल्याला एक्सरसाइज पाहिजे हो की नाही. मला तर काय सवय झाली त्याच्यामुळे काय वाटत नाही. आणि दुसरं आज क खरं सांगायचं तर ना, आज खऱ्या अर्थानं दसरा काढल्यासारखं वाटते, कारण कपडे वगैरे सगळे आज धुवून काढलेत त्याच्यामुळे. नाहीतरी असं झालं तर ऊन पडत नव्हतं त्याच्यामुळे नाही का कपडे राहिले तर वाटायचं सगळं काम राहिले. आणि आज मग कसं जरा थोडं सगळीकडे साफसुथरं असं वाटतंय. आता एवढं सगळं सुकायला टाकते आणि मग परत जेवण वगैरे करून बाकीचं राहिलेलं सगळं किचनमध्ये सॉरी गेस्ट रूममधलं वगैरे आवरून घ्यायचं.
झाले बघा सगळे सुकायला टाकून पडदे. कडक ऊन पडले चांगलं त्याच्यामुळं आणि मशीनला सुकवल्यामुळं लगेच सुकले. आताच तसं तर आत नेलं चालते. तिकडं रोज धुवायचे कपडे चालू होते ते आत्ती पिळून काढायला आता. हे बघा, आणि इकडं ब्लँकेट वाळतात. आता ब्लँकेटला पुन्हा थोड्या वेळानं उन्हात टाकू. चला मग कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.